झेब्रू हा रस्ता सुरक्षा जनजागृती शुभंकर तयार करण्यात आला आहे. त्याचा अनावरण सोहळा इथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम विनंती करते माननीय श्री Pratap Sarnaik, मंत्री परिवहन महाराष्ट्र राज्य यांना त्यांनी माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करावं. यानंतर मी माननीय श्री संजय सेठी यांना विनंती करते त्यांनी माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करावं. आणि माननीय श्री विवेक भीमनवार यांना विनंती करते त्यांनी माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करावं.
सावकाश सावकाश.
आणि माननीय श्री भरत कळसकर यांना विनंती करते त्यांनी इथे उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करावं. मनपूर्वक धन्यवाद. या उपक्रमाची अधिक माहिती देण्यासाठी आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी इथे आमंत्रित करते माननीय श्री संजय सेठी यांना, अपर मुख्य सचिव परिवहन व बंदरे, महाराष्ट्र शासन.
संजय सेठी नको आता, प्रताप दोन मिनिटं बोल रे. तू संपन्न.
आज आपण येथे एका अत्यंत महत्त्वाच्या आणि जनहिताच्या विषयासाठी एकत्र आलो आहोत. रस्ता सुरक्षा परिवहन विभागाने दोन हजार चौदा पासून सुरू केलेल्या राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा केंद्रबिंदू ठरलेला झेब्रू हा केवळ एक शुभंकर नसून सुरक्षित रस्त्याच्या भविष्यासाठीचा एक प्रभावी प्रभावी संदेशवाहक आहे. आपल्या देशात रस्ते अपघातांचे प्रमाण अत्यंत चिंताजनक आहे. शहरांमध्ये सुमारे चाळीस टक्के तर ग्रामीण भागात वीस टक्के मृत्यू पादचाऱ्यांचे होतात. यामागील एक महत्त्वाचे कारण म्हणजे झेब्रा क्रॉसिंगचा वापर न करणे. याशिवाय अपघातांमध्ये सुमारे साठ टक्के मोटरसायकल स्वार आणि वीस टक्के पादचारी असतात. हीच वास्तव स्थिती लक्षात घेऊन झेब्रू ही संकल्पना आपल्या विभागाच्या माध्यमातून राबवण्यात आली आहे. पहिला हक्क पादचाऱ्यांचा हा संदेश झेब्रूच्या माध्यमातून प्रभावीपणे दिला जात आहे. झेब्रू रस्त्यावर चालताना पादचाऱ्यांना प्राधान्य देण्याची जाणीव वाहन चालकांमध्ये निर्माण करतो. हा शुभंकर केवळ कागदापुरता मर्यादित नसून तो हेल्मेटधारी, सीट बेल्टधारी रूपात जनतेसमोर येतो आणि सुरक्षित वर्तनाचे उद्दा उत्तम उदाहरण घडवतो. या अभिनव आणि हृदयस्पर्शी उपक्रमामुळे रस्ता सुरक्षेचे महत्त्व लोकांच्या मनावर खोलवर बिंबवले जात आहे. विशेषतः लहान मुले, विद्यार्थी आणि युवकांमध्ये सुरक्षिततेबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होत आहे. भविष्यात परिवहन विभाग झेब्रूला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यास सज्ज आहे. लवकरच सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये झेब्रूचे विवरण वितरण होणार आहे. शाळा, महाविद्यालय, शासकीय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक रस्ते व चौकांमध्ये पथनाट्याच्या माध्यमातून झेब्रूसह रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाणार आहे. झेब्रू हा फक्त एक शुभंकर नाही, तर तो महाराष्ट्र परिवहन विभागाच्या रस्ता सुरक्षा मोहिमेचा जिवंत आत्मा आहे. तो प्रत्येक नागरिकाला नियम पाळण्याची, स्वतः सुरक्षित राहण्याची आणि इतरांना सुरक्षित ठेवण्याची विनंती करतो. प्रामुख्यानं सुरुवातीच्याच काळामध्ये मुख्यमंत्री महोदय आपण आतमध्ये असताना आदरणीय अजितदादांनी झेब्रूच्या जो लोगो आपला आहे त्यामध्ये काही सुधारणा सुचवलेली आहे, त्या सुधारणासह या झेब्रूला आपण मान्यता द्यावी. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आणि नगरविकास विभागाचे प्रमुख म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्वरित त्यांच्या खात्याच्या प्रमुखांना आदेश दिला की महापालिका आणि नगर परिषदा स्तरावर जे काही फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या बरोबर रॅलिंग असणं आवश्यक आहे. आणि काही दुकानदार त्या फुटपाथच्या मध्ये समोर जे रॅलिंग असतं त्याला डायरेक्ट एंट्री एक्झिट व्हावी ह्या अर्थानं ते तोडून टाकतात. त्यामुळे एक नियमावली जर आपण नगरविकास खात्याच्या माध्यमातून बनवली आणि त्या फुटपाथवर रॅलिंग पण त्याची एंट्री एक्झिट फक्त सिग्नलवर जर केली तर सर्वसामान्य प्रवाशांना फुटपाथवर न चालण्याची एक प्रेरणा मिळेल आणि कुठेही ते एंट्री एक्झिट करणार त्यामुळे जे अपघाताचं प्रमाण आहे ते अतिशय कमी होईल. आपण हाच संकल्प करूया की दुसऱ्या देशांमध्ये ज्या पद्धतीनं फुटपाथ आणि रेलिंग महत्त्वाचं मानलं जातं तसंच महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा आणि महापालिकांमध्ये जर अशी योजना आपण राबवली तर निश्चितपणे अपघातांची संख्या जी आहे ती कमी होईल. मी परत एकदा माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, श्री अजितदादा पवार आणि त्याचबरोबर शिवेंद्र राजेजी भोसले आणि आमच्या राज्यमंत्री आदरणीय माधुरीताई मिसाळ यांचा आभार व्यक्त करतो की ह्या कार्यक्रमाला आपण वेळ दिली आणि आपल्या हस्ते या झेब्रूचा अनावरणाचा कार्यक्रम आज व्हावा. मी फक्त या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना एक निवेदन करतो की त्यांनी ह्या विषयावर फक्त दोन मिनिटं आपल्या
नाही, आधी आधी आता आता आता.
मी.
हे करून दोन मिनिटं त्यांनी म्हणजे ते मान्यता. शुभेच्छा.
पहिल्यांदा तर मंत्री महोदयांनी म्हटलं मी आतमध्ये होतो म्हणजे आतल्या रूममध्ये होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवारजी, Pratap Sarnaik जी, शिवेंद्र बाबा, माधुरीताई, सर्व वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं पाऊल परिवहन विभागाच्या माध्यमातून टाकण्यात आलेलं आहे. अपघात कसे कमी करता येतील या दृष्टीनं ही एक मोठी जनजागृतीची मोहीम आहे आणि अर्थातच त्याच्यासोबत काही इम्प्रुव्हमेंटची कामं देखील वेगवेगळ्या विभागांच्या माध्यमातून सातत्याने आपण करतो आहोत. मग तिथे नगरविकास विभाग असेल, पी डब्ल्यू डी विभाग असेल, या सगळ्या विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं ही कामं देखील आपण करतो. आज आपल्याकडे विशेषतः शहरीकरणामुळे मोबिलिटी वाढली आणि त्यातनं नवीन वाहनं आली, चांगली वाहनं आली, स्पीड वाढली, अशा अनेक गोष्टींमुळे ॲक्सिडेंट्स मोठ्या प्रमाणात होतात. आणि दुसरं रस्त्यावरही अतिक्रमण आहेत, लोकांना चालायला अडचणी होतात, त्यातनंही किंवा अनेक वेळा लोक नियम पाळत नाही, हाही एक महत्त्वाचा विषय असतो. आपल्याकडे ट्रॅफिक लाईट तोडणं याचं एक थ्रिल लोकांना वाटतं. तर या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात एक चांगली जाणीव जागृती करण्याची ही मोहीम आणि त्याच्याकरता एक शुभंकर म्हणून झेब्रू हे जे आपण या ठिकाणी सुचवलेलं आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्या झेब्रूला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे काही अमेंडमेंट्स दिले आहेत त्या अमेंडमेंट सहित आपण तो झेब्रू मान्य करू आणि या सप्ताहाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगल्या पद्धतीनं आपण हा राबवून ॲक्सिडेंट्स कमी करू, लोकांचं जीवन वाचवू, अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी मान्यवरांना विनंती करते की आपण झेब्रू या रस्ता सुरक्षा जनजागृती शुभंकरचं अनावरण आपल्या शुभ हस्ते संपन्न करावं. या प्रकल्पाची माहिती देणारा एक व्हिडिओ आपण इथे बघणार आहोत.
सादर करीत आहोत परिवहन विभाग, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य यांचा रस्ते सुरक्षा जनजागृतीसाठी शुभंकर हा आहे लक्षवेधक, प्रेमळ साठी शुभंकर हा आहे लक्षवेधक, प्रेमळ, शिस्तप्रिय, मजबूत, तीक्ष्ण दृष्टी, तीव्र श्रवणशक्ती, चपळ, काळजी घेणारा, सतर्क आणि जागरूक.
झेब्रू ही संकल्पना Shri Prashant Deshmukh, deputy R T O Yavatmal यांची होती. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी प्रशांत देशमुख यांचा कौतुकरूपी एक सत्कार करावा. आणि आणि मी माननीय संजय सेठी साहेबांना विनंती करते की त्यांनी झेब्रू आपल्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेट द्यावं. झेब्रू हा आपला मॅस्कॉट. मी माननीय संजय सेठी आणि माननीय भीमनवार यांना विनंती करते की त्यांनी झेब्रू हा मॅस्कॉट माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि उपस्थित मान्यवरांना भेट म्हणून प्रदान करावा.
अत्यंत व्यस्त अशा दिनक्रमातून या कार्यक्रमासाठी वेळ काढला त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. तसंच इथे उपस्थित सर्व मंत्री महोदयांचे हार्दिक आभार.